नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा लातूर असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या शहरातील सोयाबीनचा बाजारभाव, सोयाबीनचा बाजारभाव कशा पद्धतीने होता याच्याविषयीचा आजचा आपला महत्त्वाचा व्हिडिओ आहे. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात चढ उतार झालेला आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचा बाजारभाव काय आहे हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात पाच हजार, सहा हजार, सात हजारपर्यंत सोयाबीन बाजारभाव जाणार आहे. कारण बाहेरच्या राज्यांचा विचार जर केला तर सोयाबीन सध्या तेजीमध्ये सगळीकडे आहे. इंदोर असेल या ठिकाणी सहा हजार, सात हजारपर्यंत सुद्धा सोयाबीन गेलेली आहे. बघूया महाराष्ट्रातील आजचा सोयाबीन बाजारभाव. परभणी अडतीसशे ते एकोणचाळीसशे क्विंट रुपये प्रति क्विंटल, एकशे साठ क्विंटल आवक. नागपूर छत्तीसशे ते एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटल, सातशे पंचावन्न क्विंटल आवक. हिंगोली छत्तीसशे ते एक्केचाळीसशे रुपये, पाचशे चाळीस क्विंटल आवक. मेहकर आठशे नव्वद क्विंटल आवक, चौतीसशे ते बेचाळीसशे रुपये. लासलगाव एकशे पंच्याऐंशी क्विंटल आवक, तेहतीसशे ते चार हजार रुपये. लातूर लातूर या ठिकाणी नऊ हजार आठशे क्विंटल आवक, पस्तीसशे ते बेचाळीसशे रुपये. त्याचबरोबर जालना सव्वीसशे सत्तर क्विंटल आवक, चौतीसशे ते चार हजार रुपये. हे होते महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव. लातूरचा विचार जर केला तर लातूरमध्ये आज अडतीसशे ते चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. ॲव्हरेज बाजारभाव जो आहे लातूरमध्ये आज चार हजार रुपये प्रति क्विंटल आपल्याला बघायला मिळाला. महाराष्ट्रातील इतर शहरांचा विचार जर केला तर चार हजार एकशे शंभर, चार हजार दोनशे, काही ठिकाणी चार हजार तीनशे. लातूरमध्ये जे दोन नंबर सोयाबीन आहे हिला तीन हजार ते चौतीसशे रुपये प्रति बाजारभाव मिळालेला आहे. सरासरी बाजारभाव जो आहे तो तीन हजार शंभर रुपये मिळालेला आहे. महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला बा सोयाबीनमध्ये मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा चांगल्या पद्धतीने वाढणार आहे. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये चार हजार शंभर, चार हजार दोनशे सरासरी बाजारभाव आहे. अडतीसशे ते चार हजार रुपये सरासरी बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव जो आहे हा सर्व ठिकाणचा बाजारभावाचा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये अडतीस, एकोणचाळीस, चाळीस रुपये सर्वसाधारणपणे सगळीकडे बाजारभाव आहे. याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही ठिकाणं आहे याच्यामध्ये चार हजार दोनशे तीनशेपर्यंत बाजारभाव गेल्याचं आपल्याला बघायला मिळतं. त्याच्यामध्ये बघूया, त्याच्यामध्ये कॉटन सिटी ॲग्रो फ्रूट्स या कंपनीमध्ये चार हजार एकशे पंचवीस रुपये बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर जे महत्त्वाचे कृषी कृष्णा कृषी बाजार आहे प्रायव्हेट मार्केटमध्ये चार हजार शंभरपर्यंत बाजारभाव आहे. शेतकरी कृषी बाजारमध्ये चार हजार पन्नासपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. किसान मार्केटमध्ये चार हजार शंभर. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी उलाढाल होणे अपेक्षित आहे. बाजारभाव जे आहे सहा हजार, सात हजार, आठ हजारपर्यंत गेला जाणार आहे. याचं कारण म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरच्या ज्या मंड्या आहे या मंडीमध्ये सोयाबीन बाजारभाव जो आहे तो चांगल्याच पद्धतीने तेजीत आलेला आहे. इंदोर मार्केट असेल पाच हजार, सहा हजार, सात हजारपर्यंत गेलेला आहे. परिणामी महाराष्ट्रातील सोयाबीनसुद्धा येत्या काही दिवसांमध्ये चार हजारचा आकडा पार करून पाच हजार, सहा हजार, सात हजार, काही दिवसामध्ये आठ हजारपर्यंत जाऊ शकते. परंतु याच्यासाठी सरकारने योग्य ती पावलं उचलली पाहिजे व जे हमीभाव आहे त्या हमीभावामध्ये खरेदी करणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा व चांगलीच जास्त आमच्या किसान मित्र चॅनलला कमेंट करून कळवा की तुम्हाला आमच्या बाजारामार्फत जी काही व्हिडिओ तुम्हाला मिळतो तो व्हिडिओ तुम्हाला आवडतो आहे की नाही, आपल्या मार्केटमध्ये आजची परिस्थिती काय आहे हे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.